शेतकरी आयुष्यभर कष्ट करत असतो. पहाटेपासून रात्रीपर्यंत शेत, जनावर, घर या सर्व जबाबदाऱ्या पार पाडताना तो स्वतःच्या थकव्याकडेही पाहत नाही. पण कधी कधी नियती असा घाव घालते की त्यातून सुटण्याचा कोणताही मार्ग उरत नाही. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यात एक हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली. 55 वर्षीय शेतकरी गजानन हरिबा शेवरे नेहमीप्रमाणे सायंकाळी आपल्या जनावरांना चारा टाकण्यासाठी शेताकडे गेले. शांत शिवार, शेतातील गोठा आणि नेहमीची दिनचर्या, पण या क्षणी त्यांच्या आयुष्याला काळानं वेढले. गोट्याचं दार उघडताच वर दबा धरून बसलेल्या एका नागानं थेट त्यांच्या कपाळावर प्राणघातक दंश केला. अचानक झालेल्या या प्रसंगामुळं नातेवाईकांना धावपळ करावी लागली. त्यांना तातडीनं सोयगावच्या ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं. डॉक्टरांनी जीव वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र काही क्षणातच विषाचा प्रभाव संपूर्ण शरीरभर पसरला आणि गजानन शेवरे यांचा मृत्यू झाला. गावभर शोककळा पसरली आहे. शेवरे यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, दोन मुली, सुना आणि नातवंडे असा मोठा परिवार आहे. आधीच कर्जबाजारी असलेल्या या कुटुंबावर आता दुःखाचा डोंगर कोसळलाय. ग्रामस्थांनी शासनानं तातडीनं आर्थिक मदतीची मागणी केली आहे.